मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. जय भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतात एक सडेतोड कार्यक्रम, एक घाव दोन तुकडे. विषय आहे जत विधानसभा निवडणुकीचा आणि भाजपच्या चौथ्या कार्यालयाच्या उद्घाटनाचा. जतमध्ये भाजपचे एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल चौथं कार्यालय आता सुरू झालेलं आहे आणि भाजपचेच एक नेते आणि जिल्हा बँकेचे संचालक असलेल्या प्रकाश जमदाडे यांनी हे कार्यालय सुरू केलं आहे. विशेष म्हणजे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांना पराभूत करण्यासाठी प्रकाश जमदाडे यांनी जंगजंग पछाडलं आणि गेल्याच लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी पक्षाचा भाजपचा राजीनामा देऊन भाजपच्याच खासदारांना म्हणजे संजय काकाला पराभूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतली, अशा विलासराव जगताप साहेब यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालं. आणि विलासराव जगताप यांनी केवळ उद्घाटन केलं आणि स्तुतीसुमन उधळली असं होणं अजिबात शक्य नाही. विलासराव जगताप यांनी या चौथ्या कार्यालयाच्या उद्घाटनाला जोरदार तडाखा तर दिलाच, याशिवाय भाजपच्या अनेक नेत्यांची या कार्यक्रमात पोलखोल केली. परंतु या संपूर्ण कार्यक्रमामधून विलासराव जगताप यांचं भाषण हे अत्यंत मार्मिक, सडेतोड आणि त्यांच्या अनेक वर्षाच्या राजकीय कारकिर्दीला साजेसं असंच होतं. पाहूया या कार्यक्रमात विलासराव जगताप नेमकं काय म्हणाले ते.
कार्यालय आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. ज्या पक्षाच्या नावानं तुम्ही कार्यालय करता त्या पक्षाचा जिल्ह्याचा एकही मनुष्य आलेला नाही. म्हणजे नक्की कार्यालय कोणाचं आहे? ज्या भाजपच्या नावानं तुम्ही कार्यालय करताय त्याच भाजपचा जिल्ह्याचा एकही कार्यालयाचा माणूस नाही, तर एकही पदाधिकारी नाही. जे बसले समोर आणि व्यासपीठावर ते सगळे सर्व पक्षाचे नेते मंडळी आहेत. त्यामुळं आजचा जो मेळावा आहे तो सर्वपक्षीय मेळावा आहे असं माझं स्वतःचं मत आहे. संजय काकाचा मग सांगितलं, उल्लेख केला त्यांनी. संजय काकाचा प्रचार मी केला नाही, वस्तुस्थिती आहे. आणि ते काय झाकून केलं आहे. आता निशिकांत दादा आला नाही, मी उघड बोलला असतो. निशिकांत दादा आपल्या जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष आहेत. त्यांनी तिथं शेट्टीचा प्रचार केला. जिल्ह्याचे अध्यक्ष असताना पद न सोडता तुम्ही राजू शेट्टीचा प्रचार करू शकताय, तसली गद्दारी तरी मी केलेली नाही. मला संजय काकाचा प्रचार करायचा नव्हता, मी पक्षाचा राजीनामा दिलो आणि डायरेक्ट संजय काकाच्या विरोधात प्रचार केला आणि विशाल पाटलाच्या प्रचाराला मी मागं लागलो, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे.
पक्षात राहून पक्षाची गद्दारी करणं हे आपल्या स्वभावात नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आपण ज्याचा प्रचार करू ना तो प्रामाणिकपणे करू. कमळाचं चिन्ह सांगायचं आणि प्रचार विशाल पाटलाचा करायचा, असे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा केलेले आहे, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण त्या प्रवृत्तीची माणसं नाही आहोत. आणि भारतीय जनता पार्टीचं हे तिसरं ऑफिस असेल मला वाटतं. पहिलं ऑफिस आहे तम्मनगौडानं ते वॉर रूम काढला, ते पहिलं ऑफिस. दुसरं ऑफिस आहे संजय काकानं खासदारकीच्या वेळेला ते आर्मी डॉक्टरच्या ह्याच्यात काढलं, ते दुसरं ऑफिस. तिसरं ऑफिस जमदाड्याचं ऑफिस आणि चौथं ऑफिस अजून उघडायचं ते गोपीचंद पडळकरचं. म्हणजे एका पक्षाचे कार्यालय किती झाले? चार चार कार्यालय. आणि या प्रत्येक कार्यालयाला वरिष्ठांचा आशीर्वाद असतो, लक्षात ठेवा. आज एवढे इच्छुक का झाले आपल्या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये? प्रत्येक नेत्याला जे प्रत्येक इच्छुक आहेत, मी सोडून सांगतो ना तुम्हाला, मी काय कोणाकडे गेलेलो आहे. तम्मनगौडाला बावनकुळे सांगतात की तू कामाला, तुला आम्ही तिकीट देतो. गोपीचंदला देवेंद्र फडणवीस सांगते, ओके तू कामाला लाग. आरळीला ते RSSचे गुपचूप लोक सांगते, तू तुझ्या कामाला लाग. म्हणजे फुकट मिळालं तर हा नंबर, नसेल तर ते सोडून. म्हणजे आता जमदाडेला संजय काका खासदार असताना संजय काकांनी सांगितले की जमदाडे तुम्हाला आपण तिकीट मिळवून देऊ. वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला, हे सगळ्या सांगतो, सगळ्या थापा आहेत, हे पक्क लक्षात ठेवा. युतीमध्ये कोण कोण आहेत? युतीमध्ये एकनाथ शिंदे आहे, अजितदादा पवार आहे आणि भारतीय जनता पार्टी आहे. आजही आजच्या घटकेला सांगतो तुम्हाला, ह्या तिन्ही पक्षाचा तालुका वाईज वाटप अद्यापही झालेलं नाही. त्यामुळं मला कुठलं तिकीट मिळत आहे आज आपण सांगू शकत नाही. मी सांगू शकतो मला तिकीट मिळाले म्हणून, परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे. कारण ह्या तिन्ही पक्षाचा मेळ अजून लागायचा आहे. ह्या युतीमध्ये जे तीन पक्ष आहेत त्यांची बैठक अजून व्हायची आहे. हे झालं एक पक्षाची कथा. दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे आहेत आणि काँग्रेस पक्ष आहे. त्याही तिन्ही पक्षाचा अजूनही मेळ लागलेला नाही. परंतु तिथं कसं आहे, त्या तीन पक्षामध्ये उद्धव ठाकरेची माणसं नाहीत, पवार साहेबाची माणसं नाहीत, त्यामुळे विक्रम सावंतला एक लाईन मिळाली आहे की माझं तिकीट फिक्स आहे आणि असण्याची शक्यता पण आहे, कारण तिकडे इच्छुकाची गर्दी नाही. आपल्याकडे इच्छुकाची गर्दी भरपूर आहे. त्यामुळे इथं सगळ्यांना सांगते की तुम्ही आगे बढो आणि पाय ओढायचं काम करू नका. मागच्या वेळेला काय झालं, मागच्या वेळेला मला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिली आणि आमच्यातलेच काही लोक आलेला उभं केले आणि काटा कोणाचा काढला तुम्ही? माझा काढला नाही, भारतीय जनता पार्टीचा एक आमदाराचा काटा काढला, लक्षात ठेवा. मग अशा पद्धतीनं जर भारतीय जनता पार्टी किंवा युतीमध्ये चालत असेल किंवा महाआघाडीमध्ये चालत असेल, भविष्यकाळामध्ये काय होणार आहे हे अद्यापही अजून कुणालाही माहिती नाही. त्यामुळे आपण माझं स्वतःचं मत सांगतो तुम्हाला, मी जे राजकारण केले 40 वर्षात कुठल्या पक्षाला धरून केलेलं नाही. आमचा पक्ष म्हणजे आमच्या समोर बसलेली जनता आणि आमचे सगळे कार्यकर्ते. शनी जे सांगेल तो आमचा पक्ष. अशा पद्धतीनं आपण आतापर्यंत राजकारण केलेलं आहे. त्यामुळे आजही आता एकानं सांगितलं तुमची भूमिका स्पष्ट करा. सगळेच लोकांनी माझी भूमिका मी स्पष्ट करतो. मी सांगतो, मी सगळी पदं भोगले, आमदारकी भोगले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं चेअरमन पद भोगले, जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद भोगले आणि कारखान्याचं राजेसाहेबाचं पॅनल 2 वेळा पाडून मी कारखान्याचा चेअरमन पण झालो. आता आणखीन काय लोकांकडून अपेक्षा करायची गरज नाही. माझ्याकडं तुम्ही मला मदत केली नाही. आता तुमची जर इच्छा असेल मी अजूनही शब्द मारायला तयार आहे, पण तुमची इच्छा असेल तर माझ्या मनामध्ये कुठली गोष्ट आता काही पदं मिळावी. मी ही पदं का सांगतो, सगळी सगळी पदं 40 वर्षात भोगलेत आणि कुठल्या नेत्याच्या जीवावर भोगले नाहीत. ही जी पदं भोगली केवळ तुमच्या जीवावर आम्ही भोगलेले आहेत. त्यामुळे तुमची इच्छा असेल ना त्या इच्छेचा आम्ही दूर करत आहे. काही लोक म्हणत ह्याला गरज होती त्याला आमची मदत घेतला आणि आता आम्हाला गरज आहे मैदान सोडून पळून जायला लागलाय, असं तुम्ही कोण म्हणून मी सांगतो, जनतेचा जो आवाज आहे तो माझा आवाज आहे आणि माझी स्वतःची जर इच्छा म्हणला तर मला अजिबात राजकारणामध्ये आता इंटरेस्ट नाही. राजकारण इतक्या घाणेरड्या स्टेजला गेलं आहे की तुम्ही सांगतो काय झालं गेल्या 2-2.5 वर्षामध्ये. अजित पवारला भीती दाखवून फोडले, त्यांची सगळी माणसंच फोडली. तो माझे नवाब मलिक कोण, तो नवाब मलिक ह्यांच्याकडे असलेला नालायक माणूस आणि युतीमध्ये गेला तो प्रामाणिक झाला लगेच. असे अनेक लोक आहेत तिथं. म्हणजे असं लोकांना ईडीची याची भीती दाखवून तुम्ही जर तुमचं राज्य आणत असेल तर ते लोकांना रुचले नाही. आज संजय काकाला सांगतो तुम्हाला, ह्या 8 मतदारसंघामध्ये फक्त जतला 5-6 हजार मताचा लीड आहे. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात ते मायनस आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मग सांगतो का माहिती आहे का, भारतीय जनता पार्टीची जी पॉलिसी आहे ती पॉलिसी लोकांना रुजलेली नाही, हे सत्य आहे. आपल्या इथं मध्ये संजय काका वगैरे कामं केलीत मग ती लोक काही मदत केली, परंतु त्याच्या विरोधातही आज एवढी मतं पडलीत ना, त्याचा सुद्धा तुम्हाला गांभीर्याने विचार करावा लागेल. आणि आज आपण कुठल्या नाव्यात बसायचं हेच आपलं फिक्स नाही अजूनही. कुठलाही पक्ष आजही कुठल्या तालुक्याला कुठल्या पक्षाला तिकीट द्यायचं आहे हे वर्षा पातळीवर अजून चर्चा चालू आहे. अजून कुठल्याही पद्धतीनं जत तालुका अमक्याला दिलेला आहे असं अजून कुठेही जाहीर झालेलं नाही. त्यामुळं आता जेवढे इच्छुक आहेत त्या सर्वांना आमच्या शुभेच्छा आहेत. कारण मी काय एकटा असं सांगत म्हणणार नाही, सगळेजण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत, पण परंतु वरची पॉलिसी आहे खालच्या लोकांना ती मान्य होत नाही, खालची पॉलिसी वरच्या लोकांना मान्य होत नाही. जर मान्य असेल त्यांना भारतीय जनता पार्टीच्या लोकांना, तम्मनगौडा सगळ्या तालुक्यामध्ये दौरे काढला, सगळ्यांना लाडक्या बहिणीला साड्या वाटल्या त्यांनी. शनी आता इथे एक काम करायला लागले का भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचे लोक येत नाही तो त्याच्या दोन्ही कार्यक्रमाला मीच गेलोय. त्याची पदयात्रा सुरुवात करायच्या वेळेला मीच तिथं आणि समारोप करायच्या वेळेला मीच जतला गेलोय आणि आज ही उटकीला त्याचा समारोप आहे, मीच तिथं जाणार आहे. मी काय भारतीय जनता पार्टीचा नाही, परंतु एकाने जी पदयात्रा काढली त्या पदयात्रेचा शेवट आज आहे, त्याला शुभेच्छा देण्यासाठी चालू आहे. जसा जमदाडेचा कार्यक्रम आलो तसं त्यांच्याही कार्यक्रमाला जाणार आहे. आज आपल्याला काय करायचं तालुक्यामध्ये, मगाशी एक जमदाडे बोलला की बाहेरचे लोक सुद्धा इच्छुक झालेले आहेत. वास्तविक पाहता त्यांचा इथं काही संबंध नाही. ती लोक आज इच्छुक आहेत, फक्त पैशाच्या जोरावर इच्छुक आहेत आणि जातीच्या जोरावर ती इच्छुक लोक आहेत. त्यांना जर आपण उरावर एकदा उरावर शेंडगेला घेतलंय, तुम्हाला माहीत आहे काय झालं तेही माहीत आहे. शनिवार रविवार शेंडगे येत नव्हता, तुम्हाला माहीत आहे. दुसरा त्याला आपटलं. आज कोण झऱ्याचं गोपीचंद पडळकर इथे यायला लागलाय, ते तुम्हाला मान्य होणार आहे का? उठ की सूट तुमची काम असते, कुणाचं सातबारा असते, कुणाचं पंचायत शिक्षण असते, कुणाचं पोलीस स्टेशन असते, कुणाचं पंचायत समितीमध्ये काम असते. ह्या कामाला तुम्ही झऱ्याला किंवा आणखीन कुठल्या ठिकाणी जाणार आहे का, ह्याचा तुम्ही अभ्यास करायचा आहे, तुम्ही विचार करायचा आहे. जातीवर इलेक्शन करून अजिबात चालणार नाही. आणि आज ह्या 2-2.5 वर्षात 10 वर्षामध्ये केंद्रात भारतीय जनता पार्टीचं राज होतं. काय झालं आपल्या आपल्यामध्ये एकमेकाच्या जातीविरुद्ध एकमेकाची जात उभा राहिली. इकडं मराठा महासंघाचं आंदोलन आहे, तो कोण तो जरांगे पाटील, कुणाला नाव तर त्याला माहित होतं का? आता टीव्हीवर जर बघितलं तर जरांगे पाटलाचे नाव येत नाही. दुसरीकडे ओबीसीचा मेळावा, आणखीन काही ठिकाणी धनगराचा मेळावा. ह्या देशामध्ये तुम्हाला काय करायचं आहे हे एकदा आम्हाला समजून सांगा. मी नेहमी एक अभंग सांगतो तुम्हाला, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आपल्याकडे भेद करायचा नाही, तिथं आपला वैष्णवाचा धर्म आहे, सनातन धर्म नाही आहे. आणि तुम्ही ज्या धर्माचं इथं सांगताय तो धर्म कालबाह्य ठरलेला आहे. धर्मामध्ये स्थित्यंतर पाहिजे. धर्माची व्याख्या सांगतो तुम्हाला. धर्माला संस्कृतमध्ये काय म्हणतात का, धारयते जोडणारा, म्हणजे समाज समाजाला जोडणारा हा तो धर्म असावा लागतो. समाजा समाजामध्ये वितुष्ट करणारा किंवा चिरफाड करणारा आणि मतपेटीसाठी लोकांमध्ये असंतोष निर्माण करणारा धर्म आम्हाला मान्य नाही. आम्हाला धर्म असा मान्य आहे की कुठले भेदाभेद भ्रम अमंगळ, समाजासमामध्ये भेद असलेला धर्म आम्हाला अजिबात मान्य नाही. जोडणारा जो पाहिजे तो आम्हाला धर्म आहे. काही भारतीय जनता पक्षाच्या काही गोष्टी आहेत की आम्हाला इथं हिंदू राष्ट्र बनवायचं आहे. का हजारो वर्षापासून इतर जातीचे लोक आहेत का नाही इथं? मग ते मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील किंवा यहुदी असतील, ज्यू असतील, पारसी असतील. आता नवीन एक धर्म लिंगायत धर्म, तुम्ही कोण ऐक नाही मला माहिती नाही. लिंगायत धर्म अनेक दिवसापासून आहे, पण त्यांनी म्हणते लिंगायत धर्माला आम्हाला मान्यता.
असं एका धर्माचा हा हिंदुस्थान होऊ शकत नाही, एक लक्षात ठेवा. म्हणून आपल्या साधू संतांनी सांगितलं, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. हे भेदाभेद करण्याचं काम ह्या 10 वर्षामध्ये ज्या झालेलं आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीला लोकसभेमध्ये फक्त 9 जागेवर समाधान मानावं लागलेलं आहे. म्हणजे तुमचं जे राजकारण चालू आहे हे बऱ्यापैकी लोकांना पटलेलं नाही, असं माझं व्यक्तिगत मत मी मानतो तुम्हाला. आणि म्हणून मला ज्यावेळेला सांगितलं, आम्ही देवेंद्र फडणवीसला सांगितलं की संजय काकाला तुम्ही उमेदवारी देऊ नका, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस म्हणाले आम्हाला की तुम्हाला बोलवल्याशिवाय आम्ही उमेदवारी फायनल करत नाही. आणि आम्हाला आमचा जो दुष्काळी फोरम आहे, आम्ही सगळ्यांनी सांगितल्यानंतर सुद्धा आम्हाला परत त्यांनी बोलवलं नाही. आणि एकतर्फी पहिल्या यादीमध्ये 15 का 16 लोकांची यादी होती, त्या यादीमध्ये संजय काकाचं नाव आलं. म्हणजे ही जर पद्धत असेल तुम्हाला, आता तुम्ही तिघं चौघं इच्छुक आहे, मी तर भारतीय जनता पार्टीमध्ये नाही, ऐन वेळेला कुणाचं नाव घालतील का दुसऱ्याच तिकीट सोडतील याचा पत्ता आज भारतीय जनता पार्टीकडून सांगू शकत नाही आपण. कुठल्या वेळेला काही खेळी करतील त्यांनी. मागच्याला कडेगाव पोलीस शिवसेना दिलाच की त्यांना, मला वाटतं वाढवा पण त्याला दिला. म्हणजे ऐन वेळेला त्यांच्या खेळीमध्ये कोणाचा बळी घेतील हे आज आपण सांगू शकत नाही. त्यामुळे राजकारण करत असताना जरा शांत डोक्याने राजकारण करा, असं उतावळ होऊन राजकारण करणं हे चालणार नाही. पण एक हेतू लक्षात ठेवा की जत तालुक्याचा विकास झाला पाहिजे, हेतू आपल्या रस्ते ठेवा. रस्ते, पाणी, वीज आपले 3 मूलभूत प्रश्न आहेत. संघाचा प्रश्न असेल, विस्तारित पैसा योजना असेल, महत्त्वाचे प्रश्न आहेत. आता ज्या तुम्हाला इमारती दिसतात तिथं मोठ्या दौलाने उभारले ते माझ्या काळामध्ये मंजूर झालेले आहेत. आज हे न्यायालयाला इमारत नव्हती, त्याचा ठराव आमचा देशमुख असताना त्या ठरावामध्ये घातल्याने 5 एकर जमीन आपण न्यायालयाला दिलेली आहे, हे पण तुम्हाला सांगतो तुम्हाला. म्हणजे ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात आपल्या जत तालुक्याच्या दृष्टीनं त्या करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मला व्यक्तिगत मी आमदार व्हावा चार पैसे मिळवावे आहेत, मग काय सांगितलं तिने, विक्रम सावंतने फक्त मुरमाची कामं घेतली आणि कॉन्ट्रॅक्टर कोण, त्याच्या घरचे सगळे, त्याचा PA, त्याच्या घरचे पुतणे, काका कोण असतील ते सगळे कामं, आणि जे मलईचे कामं आहेत मुरमाचे ही सगळे त्यांनीच करायचे, बाकीचे कामं त्यांनीच करायचे. त्यामुळं आज तुम्हाला सरदार पाटील इथे दिसते ना, हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. त्यांच्याच पक्षातली माणसं आज त्यांच्या विरोधात आहेत, नावं त्यांनी सगळ्याच घेतली. आणि असे अनेक लोक आहेत, बरेच लोक आहेत. हे का करतायत? ज्यावेळेला आमदार झाल्यानंतर स्वार्थ जागृत होतोय त्यावेळेला हे असं करते. आणि त्या विक्रम सावंतांनी नेमकं तेच केलंय की येणारी निवडणूक पैशात जिंकायची आपल्याला, त्यामुळे 5 वर्षात जेवढे पैसे मिळता येतील तेवढं गबाळ हाणायचं काम केलंय त्यांनी. लोक नाराज का झाले? अहो एखादं काम मुरमाचं तो घे, दुसरं एखादं काम आम्हाला दे, असं म्हणणारे बरेच लोक होते. परंतु त्यांना कुणालाही कुठलंही काम न देता भरमसाठ पैसा मिळवलेला आहे आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या पैशाचा वापर त्यांना करणार आहे.
विक्रम सावंतवर लोक नाराज आहेत का? 100% नाराज आहेत. असं कोणी म्हणू शकत नाही की फार चांगलं काम केलं त्यांनी. परंतु आपल्यामध्ये जर मतभेद झाले, नक्की विक्रम सावंत निवडून येतोय हे पण लक्षात ठेवा तुम्ही. आपण एकजुटीनं कंबर बांधायला पाहिजे. तू का मी इथं व्यक्ती महत्वाची नाही, जमदाडे महत्वाचं नाही, तिथं आमचा तमनगौडा महत्वाचं नाही, मी पण महत्वाचं नाही, आणि आणखीन कोण असतील ते कोळेकर वगैरे जे कोण असतील ते अनेक लोक आहेत. इथं व्यक्ती महत्वाची नाही, लक्षात ठेवा. एक स्थानिक पाहिजे आणि स्थानिक माणसामध्ये कोण का उभा राहिला, सक्षम उमेदवार पाहिजे आपल्याला. आपल्याला काँग्रेसचा पराभव करायचा आहे ना विक्रम सावंतचा, त्याच्यासाठी जो योग्य आहे, जो त्याला टक्कर देऊ शकेल, त्याचा पराभव करू शकेल, अशा माणसाला उमेदवारी आपण सगळ्यांनी मिळून करणं म्हणजे विक्रम सावंतचा पाडाव झाल्याशिवाय राहणार नाही, हे एवढं निश्चित सांगतो तुम्हाला. परंतु आपल्यातले मतभेद संपले पाहिजेत. प्रत्येकाला वाटतंय की मी आमदार व्हावं. आमदार म्हणजे सोळावरची पोळे, एवढं लक्षात ठेवा. एवढं सोपं नाही तिथं. तिथं बोलायला सुद्धा संधी मिळत असते. आमची नावं त्या पक्षाकडे जातात, पक्षाची नावं अध्यक्षाकडे जातात आणि मग अध्यक्ष पुकारला तर तुम्हाला बोलायची संधी मिळते. ते काय ग्रामपंचायत जिल्हा परिषद सभा आहे होय तिथं उठान बोलायला उभा राहायला, असं तिथं होत असते. प्रत्येकाला तिथं सिस्टीम आहे, तेव्हा त्या सिस्टीम खाली जाणं, त्याच्यासाठी प्रत्येकजण उतावळ होऊ नका. फार त्याला अजून संघर्ष करावा लागतोय. आम्ही 40 वर्षे संघर्ष केलाय. 40 वर्षामध्ये संघर्ष केला असताना प्रस्थापिताच्या विरोधात केला, राजासाहेबाच्या विरोधात मी कारखान्याला पॅनल केलं. रामराव सावंत 12 वर्ष सोबत त्याच्या विरोधात मी जिल्हा परिषदला उभं राहिलो आणि तालुक्यामध्ये जास्त मतांनी निवडून आलो. म्हणजे मी का सांगतो तुम्हाला, ज्याचा संघर्षाचा पिंड आहे त्यांनी राजकारणामध्ये मोठी अपेक्षा बाळगावी. तुम्ही आयुष्यात कधी संघर्ष केला नाही, कधी जेल बघितलं नाही, कधी पोलीस स्टेशन बघत नाही, तुमच्या अंगावर कधी केस नाही, साधे रस्ता रोकोचे तुमच्यावर केस नाही. 28 फौजदारी केसेसमधला मी आरोपी आहे. उमदीपासून सांगलीपर्यंत सगळ्या जेलमध्ये मुक्काम ठोकलेला आहे मी. म्हणजे फार अभिमानाची गोष्ट अशातला भाग नाही. त्यावेळच्या प्रस्थापित राजकारणाच्या विरोधात त्याने किती केसेस आमच्यावर घातल्या हे मी तुम्हाला सांगायला लागलोय. असं काहीतरी संघर्ष करताना काहीतरी केसेस अंगलट येतात, त्या सगळ्याशी टक्कर आपल्याला द्यावं लागते आणि ते देत आले आपण, त्याच्याबद्दल काय आम्हाला चिंता नाही. तुमचा आशीर्वाद हेच आमचं खरं म्हणजे भांडवल आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही पण शांतपणे विचार करा. ते आपण मराठीमध्ये एक म्हण आहे तुमच्यात, हुरळली मेंढी लागली लांडग्याच्या पाठीमागं म्हण, तसं तुम्ही हुरळून जाऊ नका आणि कुणाचाही सध्या तुमच्याबद्दल मत तयार करू नका. ज्यावेळेला तिकीट फायनल होतील त्यावेळेला तुमची मतं तुम्ही बनवायला हरकत नाही. आजकाल बाबा मी तुझ्या मागं आहे, आम्ही तुमच्या मागं आहे, ही भाषा जरा बंद करा. आणि ज्यावेळेला विक्रमच्या विरोधात एकास एक सीट ज्यावेळेला लागू होईल त्यावेळेला तुमची मतं मांडायला व्यक्त करा. आणि तर तुम्हाला जर तसं काय करायचंच नसेल, काय व्हाय ते होईल म्हणला, जतचं आणि 5 वर्ष मागं जाईल. गेल्या 5 वर्षात जतचं विक्रम सावंतांनी एखादा नवीन रस्ता दाखवावा, एखादा कोल्हापूर टाईपचा बंधारा दाखवावा, एखादं काहीतरी महत्त्वाचं काम दाखवावं, असं एखादं तरी दाखवते ना त्याने.
काही दाखवू शकत नाही. अशा निष्क्रिय माणसाला आपण कुणीही पाठिंबा देऊ नये असं माझी स्वतःची वैयक्तिक अपेक्षा आहे. तो काय माझा वैरी नाही, काय नाही, परंतु त्या माणसाची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती आपल्या तालुक्याला घातक आहे एवढं मात्र निश्चित सांगतो मला. आणि अशी माणसं जत तालुक्याचा विकास करू शकत नाहीत. विकास ज्याला समजतोय, तालुक्याचं चित्र ज्याच्या मागं आहे, ज्याचा इतिहास विकासाचा आहे, ज्याचा इतिहास हा आंदोलकाचा आहे, कायमचा मगाशी म्हैसाळ योजनेचं सांगितलं, विस्तारित योजनेचं पहिलं टेंडर काढलं 900,000 कोटीच होतं, आम्ही त्याला पहिल्यांदा विरोध केला आणि त्यांना सांगितलं की दोन्ही टेंडर एकदम काढा. आणि त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा बैठक घेतली, उपोषण केलं, रस्ता रोको केलो आणि शेवटी आम्ही असा हत्यार सांगितलं की जर तुम्ही विस्तारित म्हैसाळ संघाकडचं जर टेंडर मंजूर नाही केला तर आम्ही मतदानावर बहिष्कार घालू. ही ज्यावेळेला बातमी आली, पेपर आले आणि सगळे पेपर इथं चॅनलवर आले, त्यांनी सगळे बसले आणि बहिष्कार हे अंगलट येते म्हणल्यामुळं त्यांनी राहिलेली विस्तारित योजना सुद्धा मंजूर केली. हा आंदोलनाचा जय लक्षात ठेवा. काही गोष्टी आंदोलन करून आपल्याला मिळतात. आपण अनेक वेळा आंदोलन केले. म्हैसाळ विस्तारित योजनेचं म्हणजे म्हैसाळ योजनेचं पाणी आज पश्चिम भागामध्ये बऱ्यापैकी आलेलं आहे, तिथे काय त्यांना पाण्याची गरज नाही. आजही जत तालुका सांगली जिल्ह्यामध्ये 20 टँकर पिण्याच्या पाण्यासाठी चालू आहे. एकीकडे महापुराची तुम्ही दक्षता घेताय, दुसरीकडे प्यायला आमच्याकडे टँकर लावताय. हा जिल्ह्यातला विकासाचा असमतोल आहे आणि हे चुकीचं आहे. हे चुकीचं व्हायला कारणीभूत अनेक वर्षाचा कारणीभूत आहे. दुसरा एक मुद्दा तुम्हाला जाता जाता सांगतो. मध्यंतरी अंबानी कुठला तो धीरूभाई काय काय ते अदानी, अदानी, अदानी हो, ते लग्न झाले कोणते?
अदानी. अंबानी.
अंबानी मध्ये एक लग्न झालं बरं का, एका त्याच्या मुलाचं लग्न झालं. मुकेश नाही हो, हा हा इकडे कोण अंबानी आहे का अंबानी असेल का, त्याचं मुलाचं लग्न झालं, 5,000 कोटी खर्च केला.
42,000.
हा आता 42,000 होते, मी 5,000 कोटी म्हणतोय, 42,000 कोटी खर्च केला.
42,000.
आणि एकेका नड्याला म्हणजे नट्याला नागडं नाचायला कोट्यवधी रुपये दिले त्यानं. आणि आम्ही इथं बोंबलाले शेतकरी, इथं आमच्या मालाला भाव नाही.